लहान मुलांना घेऊन इकडे खुर्च्या ठेवलेल्या आहेत. वहाँ पर प्लीज शिफ्ट हो जाइए. पेड़ भी दूर कर देने के लिए यहाँ पे सभी कमेटी मेंबर्स को विनंती है, रिक्वेस्ट है, प्लीज सर्व युवकांना विनंती आहे, लवकरात लवकर तिथे जावे. सर्व हॅलो हॅलो, सभी रिप्रेझेंटेटिव्ह थोडीशी भीड बंद करें यहाँ पे. जिनकी पूजा हो चुकी है, वो पेड़ के साइड में जाए, चर्च के बाजू में. 10 विंगचे 10 रिप्रेझेंटेटिव्ह, 10 मेंबर त्यांनी होळीच्या समोर यावे. प्रत्येक विंगचा एक रिप्रेझेंटेटिव्ह. रहिवाशांना विनंती आहे, लवकरात लवकर.
आज जो शिमग्याचा सण सगळे पोरा टोरा म्हातारे कोतारे मिळून साजरा करतात, त्यांचं तू नेहमी सांभाळ कर आणि जी काही इडा पिडा वाकडा नाकडा असत तो दूर कर रे महाराजा. कोणी काय बालाजी सिंपनीवर वाकडा नाकडा केला असत तर त्या बाहेरच्या बाहेर निघान जाऊ दे रे महाराजा. कोणा पोरं होत नसतात तर त्या पोरं होऊ दे, काम धंद्यात सर्वांना यश दे, पोरा टोरा शिक्षणात यश दे. कोणाचा लग्न जुळत नसतं तर तुझ्या कृपेने जमान देत रे महाराजा. हे देवा महाराजा, आज जो आपल्या बालाजी सिंपनीमध्ये काही प्रोग्राम आपण चालू करत आहोत ते तुझ्या कृपादृष्टीने चांगलं यश संपादन होऊ दे रे महाराजा. हे देवा महाराजा, आणि जो काय आजकाल पोरी टोरींवर अत्याचार होतात आणि जे करतात त्यांचं नायनाट कर दे रे महाराजा. या मग देवाक मी नारळ देऊन सगळ्यांच्या वतीनं गाराणा घालताय. चला आता सगळ्यांनी पाया पडा आणि शिमगो खेळात यावा आणि पाणी नाही वापरला असता बडावत बोल होळी रे होळी पुरणाची पोळी. आपण सर्वांना शिमगाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
एक मिनिट, त्यांना बाहेर घ्या सर. हो, मागे करा पवार.
सर्व पालकांना.
मुलांवर लक्ष ठेवायचं.
किरण, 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 ह्युमन चेन म्हणा एक. किरण, एक ह्युमन चेन म्हणा. अक्षय, ह्युमन चेन म्हणा एक. त्यांना घे, मागे घे त्यांना.
होळीचं दहन आपण चालू करतोय, तरी सर्वांनी लांब राहायचं आहे. सबको नम्र विनंती है, यहाँ पे थोड़ा होली के
थोडा मागे घ्या, मागे, सगळ्यांनी मागे या.
सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, तुम्ही होळीच्या
हो, घेऊया का? हो, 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 एका जणाचा, एका जणा.
वो साइड से हटाओ,
पंकज,
वो साइड से हटाओ.
त्या साईडला येणार हा?